नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे मिस्टर तन्मय चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे JH film प्रोडक्शनच्या सेटवरती. आणि हा बघा, कधी घराच्या बाहेर न निघणारा माझा खडूस मित्र 5 मिनिटं सांगून 5 किलोमीटर पळवत त्याला आणलेलं आहे इथपर्यंत. तर आता आपण त्याच्या रिॲक्शन बघू कशा आहेत.
काय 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 ते
ब्लॉग सुरू आहे.
इथे बंद कर तुझे बिलॉग की बिलॉग. तू काय मॅडबीट झाला का ते? आतापर्यंत काय तुझ्या डोक्याचा स्क्रू फिट झालाच नाही काय? 5 मिनिटं बोलून 5 किलोमीटर चालवत आणलं तुम्हाला.
मित्रांनो, समजू शकता 5 किलोमीटर दूर आलेला आहे आणि परफेक्ट आपण याची रिॲक्शन कॅप्चर केलेली आहे. थोडासा इंजिन त्याचा गरम झालेला आहे. तर मजा आली ना तुम्हाला?
ए भाई, बंद कर तुझा मोबाईल.
आपलं असंच आहे, कुठेही गेलं काढलं मोबाईल आणि पापाराजीसारखं काढलं आपला ब्लॉग. तुझ्या लग्नाचा ब्लॉग पण मी लाईव्ह करणार आहे.
काय लावलं तुम्ही लोकांनी हे लग्न लग्न लग्न? घरी आई लग्नाच्या तयारीला लागली आहे आणि आता तू पण. माझं ना डोकं खराब झालाय.
अरे वा, लग्नाची तयारी पण सुरू झाली. मला तर एक जोधपुरी घेऊन देशील ना?
जोधपुरी पाहिजे असं? ठीक आहे ना, एक काम करतो ना, तुला ना मी मस्त कोल्हापुरी घालून देतो ना, घालून ना मस्त नाचजो.
अबे तुझा एकुलता एक तर मित्र आहे मी.
तिचा पण ना एकूण तर एक boyfriend आहे,
तिचा म्हणजे कोणाचा?
तुझ्या होणाऱ्या वहिनीचा. डोकं तापतं माझं, झोप येत नाही मला, रात्रभर तिला फोन करतो.
कोण ग तू?
मी आशीला. काकू, तुमच्याजवळ ते आरती येत असते ना, तिनं पाठवलं, ती बिमार पडली ना.
जा कर मग कामा.
नाही ना काकू, तुम्हाला ते काँग्रेसचे अधिवेशन ना, तुमच्या पोरीचं लग्न ठरलं ना.
अगं बिचारे, त्याला काँग्रेसचं अधिवेशन नाही, कॉंग्रॅच्युलेशन म्हणतात.
हा तेच ते भावना पोचल्या ना तुमच्यापर्यंत झालं तर मग. काकू, ते रियाताई कुठे आहे, रियाताई कुठे आहे सांग ना मला, ते काँग्रेसचे अधिवेशन करताय ना.
रियाताई झोपली आहे, तू काम कर.
अजून झोपलीच आहे का? सूर्य डोक्यावर आला ना. ते उठवा ना ते, मी काँग्रेसचे अधिवेशन करतो ना.
म्हणजे ही गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचली का?
मग काय, अख्ख्या कॉलनीतच पसरली गोष्ट. पहिला प्रेमवाला सोडला आणि दुसरा पैशावाला पकडला. हाय का नाही काकू, हाय का नाही?
जा बर तू काम कर. हे असे आहेत आपल्या कॉलनीतले लोक. आपण पडतो का कोणाच्या मधात?
काकू, ते देशमुख काकू म्हणत होती की पोरगा अर्ध्या वयाचा आहे म्हणते, खरं आहे का हो काकू?
दे.
खाऊन देऊन राहिले हो काकू अर्ध्या वयाच्या पोराले.
त्या देशमुख काकूचा जावाई दारू पिऊन गल्लीवर पडलेला असतो. मला म्हणे 2 लाख द्या म्हणे, 4 लाख करून देतो म्हणे.
आम्ही पाहतो का कोणाचा जावाई काय करतो तर? आम्ही अर्ध्या वयाचा जावाई शोधो, नाही तर मग किती शोधो. त्यांना काय करावं लागतं सोसायटीतल्या लोकांना? हे असे आहेत आपल्या सोसायटीतले लोक. जा तू कर कामं कर.
32 वर्षापर्यंत ना ब्रह्मचर्य पाळलं मी. ह्या पोरींना ना जराही वाट बघितल्या जात नाही,
आतापर्यंत ब्रह्मचर्याचं पालन केलंच आहे. मी आधीच सांगितलं तुला, काही पालन करायची गरज नाही आहे.
धीर धरवत नाही या पोरींना. नवऱ्याला करा ना म्हणा boyfriend. ब्रह्मचर्य केलं, झक मारली मी.
आता लग्न करतच आहे तर करून घे पूर्ण वसुली.
कसली वसुली अटकली आहे ना ती तिच्या boyfriend मध्ये. तुला माहिती आहे का, रोज रात्री एकच विचार येतो, ह्या लोकांनी ना सोबत काय काय केलं असेल. मी तुला सांगतो ना तन्मय, तिच्या boyfriend ना मी जीव घेऊन टाकेल.
मग काढ तू फोर व्हीलर, मी घेतो पेन, तू हिट अँड रन कर, मी निबंध लिहितो.
ठीक आहे, चल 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 आता.
अरे अरे अरे, आपले बाबा काही विधायक नाही आहे किंवा आपले बाबा काही श्रीमंत नाही आहे. आपण जाऊ जेलमध्ये राहील लग्न साईडला, दोघांले बी जन्मठेप चाली. तुला सांगतो ना यश, आजकालच्या पोरींना ना हजबंड मटेरियल मुलगा आवडतो.
हजबंड मटेरियल
आजकालचे मुलं मुलींची हाजी हाजी करतात, नोकऱ्यासारख्या पिशव्या पकडतात, त्यांना खुश ठेवतात आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या आईबाबांची सेवा करतात.
तुला सांगतो, याला ना हजबंड मटेरियल नाही, वाईफ मटेरियल बोलतात.
लोकांच्या होणाऱ्या बायकांचे बेस्ट फ्रेंड असतात आणि इथे माझ्या मित्राच्या होणाऱ्या baykocha boyfriend आहे.
बस झालं, बंद कर तुझं. तुला ना मी मस्त चहा पाजतो आणि तू मला ना घरी सोडून दे. हा
अरे चल, मी चहा नाही पीत, मी तुला घरी सोडून देतो, चल.
ठीक आहे. साला तिचा boyfriend डोक्यात घुसलाय माझ्या.
काकू काकू तुमचा फोन वाजून राहिला ना.
हॅलो, तू कामं कर, जा कर कामं.
हो ना.
अरे तुला नाही म्हटलं, ही आहे आपली शिला. तुला सांगितलं ना ऐक, कान नको लावू म्हणून इकडे जा कामं कर.
हा जातो जातो.
हा हॅलो, हा ठे देते मी रियाला फोन देते. हा रिया, ए रिया, रिया उठ, यशचा कॉल आहे, बोल त्याच्यासोबत. फोन का बंद केला तू? मूर्ख आहे का? अगं तुझं लग्न होऊन राहिलं आहे त्याच्यासोबत, बोल त्याच्यासोबत. मूर्खासारखी फोन बंद केला.
अगं प्रेमाने बोलायचा लायकीचा आहे का ग तो? मला नाही बोलायचं त्याच्यासोबत.
काही बोलते का ग?
हो, मला नाही बोलायचं.
अरे तुझा होणारा नवरा आहे तो, मुलांना आवडतं आपल्या बायकोसोबत बोलायला.
पण मला नाही बोलायचं त्याच्यासोबत, सायको आहे तो.
बोलली का रिया त्या यश सोबत?
नाही बोलत म्हणते, फोन काटला तिने.
का बरं?
बाबा तुम्हाला दाखवते बघा, हे बघा, 25 कॉल, रात्रभर मला त्यांनी परेशान केलं, मला झोपू पण नाही दिलं त्यांनी. मी कशी बोलू या व्यक्तीसोबत? मला नाही बोलायचं.
काही तर बोलला असेल तुझ्यासोबत, विचारायचं असेल त्याला काही.
काय विचारायचं असेल त्याला? नुसता मला त्या अक्षयबद्दल विचारत राहतो. मग काय सांगू मी त्याला?
अक्षयबद्दल?
हो,
अक्षयबद्दल काय विचारत होतो?
की तोच तुझा कोण लागते, मग तुम्ही कुठे गेले आहे काय. मला नाही बोलायचं अशा गोष्टीवर.
रात्रभर तो या गोष्टी करत होता का?
हो, म्हणून मी त्याचा फोन नाही उचलत.
हे बघ, आणि तो यश असा असेल ना तर विचार करावा लागेल आपल्याला.
हे बघा, हे सगळं जे काही होऊन राहिलं ना त्या अक्षयमुळे होऊन राहिलं. त्या अक्षयला तुम्ही फोन लावून द्या मला, मी बोलते त्या अक्षय सोबत.
अक्षयचा याच्यात काही दोष नाही आहे, त्याचा याचा काय संबंध? रिया, तुला वाटते का अक्षयचा दोष आहे म्हणून याच्यात?
काय दोष आहे? काहीच नाही अक्षयचा दोष. तू कशाला नेहमी नेहमी त्याला मधात आणते?
हा,
त्याला काय गरज होती त्या दिवशी त्याला अभिनंदन करायची? सगळा दोषी तो आहे.
अगं पण काय 2 मिनिटं भेटला ना तुला तो, तू सांगितलं होतं ना,
हो ना,
त्याला कशाला मध्ये आणून झाली तू?
त्याला फोन लावून द्या, मी माझ्या भाषेत समजावून सांगते त्याला कसं असते तर. फोन लावून द्या त्याला.
त्याचा काही एक दोष नाही आहे रिया.
माहिती आहे, पण आईला कोण सांगणार ही गोष्ट?
हॅलो अक्षय,
हां काका बोलतोय.
तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. तुला वेळ असला तर घरी येतो का?
कशाबद्दल बोलायचं होतं पण?
नाही, घरी आल्यावर कळेलच ना तुला.
ठीक आहे, जसा वेळ भेटला तसा येतो मी तुमच्याकडे. ठीक आहे, चालेल.
त्या माझ्या मैत्रिणीला फोन लावून द्या, तिच्यासोबत बोलायला लागेल. तिच्या अशा कारणामुळे मग ती नाराज होईल.
तो ना यश मला थोडासा, रिया तू बोलतेस ना त्याप्रमाणे मला सायकिक वाटतोच तो.
हो.
रात्रभर कोणी असं फोन करतात का? कळत नाही का त्याला त्याचं ऑफिस असतं म्हणून? रिंग चालली.
कोणाचा फोन आहे रे?
तिचाच.
उचल ना मग.
नाही, मी काल तिला 25 फोन केले होते, तिने एक पण उचलला नाही.
मूर्ख आहेस का रे तू? 25 फोन करत असतात का कोणाला? लग्न व्हायचंय तुझं अजून, चांगला वागणं.
आई तुला सांगतो, एकतर तिला boyfriend सोडावा लागेल, नाहीतर मला सोडावं लागेल.
त्याचं तर लग्न झालं रे.
आई तुला सांगतो, काही नाते ना तुटता तुटत नाही, फेविकॉलचा जोड असतो.
त्या दिवशी मी तिचा हात पकडला तर मला मॅनर शिकवत होती शेंबडी, आणि तो येऊन अभिनंदन करतो, तिचा हात पकडतो, तेव्हा कुठे गेले मॅनर्स?
जाऊ दे, तिला आराम करू दे, तू चल.
बाबा जा घेऊन, माझं प्रेझेंटेशन पण आहे, मला आता तयारी करायची आहे.
हा बेटा, करतो तुझ्या प्रेझेंटेशन तयारी.
हो.
आई, प्रत्येक गोष्टीत ना तो अक्षय असतोच. मला तर असं वाटते यांची रिलेशन खूप दूरवरचे आहे.
मी बोलते लताशी, सोड तिचा पिच्छा. अशा तर 10 मिळतील रे, काय कमी आहे आपल्याजवळ?
पिच्छा तर मी तिचा सोडणार नाही. तिला मी दाखवून देईल की कोणाशी पंगा घेतला तिने या जन्मात.
मॅड झाला का रे तू? एकाच्या मागे लागतो, एकाच्याच मागे लागतो, असा का वागतो तू? फोन लाव दे, मी लावते. मी नकार कळवते तिला, दुसरी मुलगी बघू आपण. तिला काय एवढं सोनं लागलं आहे? जाऊ दे, ह्या नात्यातल्या मुली केल्या ना बोलताही येत नाही काही. जाऊ दे, मला तर तशी पहिली इच्छा नव्हती, तू म्हणत होता म्हणून तयार झाली होती मी करायला. राहू दे, आता झालं ना त्यांच्याचकडनं.
आई, आवडली ना ग मला ती.
पगला आहेस का रे तू?
ताई, ओ ताई,
अरे आली रे. अरे कसा काय आला तू?
काही नाही, तुझं डोकं काम नाही करू राहिलं म्हणजे त्यासाठी आलो.
बैस.
अरे काय म्हणते आमचे साडे साहेब?
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काही नाही, डोकं काम नाही करून राहिलं म्हणते 2-3 दिवसापासून. काल काल संध्याकाळीच माहित पडलं, त्यासाठी आलो बा.
म्हणजे तुझ्या कानावर आली वाटते गोष्ट.
काय?
हा आली ना, संध्याकाळी झाली म्हणून आलो सकाळी सकाळी भेटाले.
तुला आतापर्यंत मी किती वेळ 100 वेळा म्हटलं असेल, पण ते कधी ऐकलं काय?
कोण्याही चांगल्या कामाला वेळ लागते, थोडा वेळ द्या लागते. औकातल्यासारखं काम करत असते काय? कोणताही पोरगा आणला, कोण आणलं हे स्थळ?
अरे तिनंच आणलंय ना बाबा, त्या बहिणीनं.
कोण? तुम्हाला कोण सांगितलं?
अरे माझ्या मैत्रिणीचा पोरगा आहे तो.
स्वभाव माहित आहे का त्याचा? किती अग्रेसिव्ह मुलगा आहे तो.
काहून काय झालं
अरे त्या दिवशी ते साक्षगंध होऊन राहिलं होतं त्याचं.
त्याच?
हा 150 पोरी पाहिल्या म्हणते त्यांना, त्याला पोरी पसंत येऊन राहिल्या. आता हे सगळ्यात आखरीची पोरगी आहे, साखरपुडा झाला, त्या पोरीच्या बापाच्या अंगावर धावलाय, मारायला मारायचाच राहिला होता.
हा पोरगा?
हा एवढा अग्रेसिव्ह पोरगा आहे. आपल्या पोरीला जमन काय तो?
जाऊ दे आता, तिचं नशीब तिच्या साथ.
पैसाच पाहिता काय? पैसाच पाहिता का फक्त? पोरग पाय ना, पोरग लागन तेवढे भेटते.
अरे बा, ती बहीण माया ऐकते काय? मी हा चांगला पोरगा पाहिला होता तुझ्या रियासाठी, ऐकत नाही ना ते, सगळं आपल्या डोक्यानं करते ना ते.
हा तर मला एक शब्द तरी विचारला काय का बाबू ह्या पोरगा कसा आहे, याचा बॅकग्राऊंड चेक कर, मला विचारलं काय? चार चौकाला तरी विचारलं का आपल्या नातेवाईकात?
अरे तुले सोड, मलेच नाही विचारत ते.
मग सगळे एकटा पोरीचं नुकसान करून बसशील
जाऊ दे, तिच्या नशिबात जे असेल ते होईन आता.
म्हणजे खाईत टाकून द्यायची का पोरगी मग आपली मुद्दामून?
45 लाख रुपये आहे तर काय झालं मग?
पण तुला किती वेळा पहिले म्हटलं का पोरग सांग पोरग सांग, तर सांगितलं का एक पोरग?
थोडं थोडा टाइम द्यायला लागते याच्यासाठी. असं आकातल्यासारखे काम नसते करत फट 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 फट. थोडंसं चांगल्या कामासाठी वेळ द्यायला लागते.
तिच्याजवळ सबुरीच नाही आहे ना भाऊ.
थोडी सबुरी ठेव. आताही वेळ गेलेली नाही. आताही हा संबंध कॅन्सल करू शकतो आपण.
आई, मला सांग, मी ना 32 वर्षापर्यंत कोणा मुलीकडे नाही बघितलं, फक्त काम, जॉब, पॅकेज यातच गुंतून राहिलो. वाटलं जी मुलगी मी bayko करेल ना जिला, तिच्यावरच प्रेम करेल आणि तिने पण माझ्यावर खूप प्रेम करावं आणि तिच्या जीवनातला ना पहिला पुरुष मी असलो पाहिजे, पहिलं प्रेम तिने माझ्यावर केलं पाहिजे.
लग्न झाले की करेल प्रेम ती. एकदा सोबत राहायला लागले की आपोआप प्रेम लागतं. हा, असं नको करू रे.
नाही, अक्षयवर प्रेम केलंय तिने आणि त्याच्या सोबत तिने काय काय केलं असेल विचार करून डोकं फुटते माझं.
मग असे घाणेरडे विचार डोक्यात येत असेल ना तर तिच्यासोबत करू नको.
आई, पण माझ्या नशिबात का नसेल तिचं पहिलं प्रेम? का नाहीये?
काकू येतो मग मी, आटपले सारे काम. हा.
उद्या येशील अजून चुगल्या घेऊन.
हा, येतो ना.
आता तिच्या नशिबात जे असेल ना ते होईल, तुम्ही काळजी करू नका. जा तू आता.
हे बाबा, तुला माही नाही पटलं ना, काही विषय नाही आहे. मी लग्नात येईन, अक्षता टाकून चाललो जाईन. आता जातो मी, ठीक आहे. आता तुला जे करायचं आहे ते कर, त्या हिशोबानं पाहिजे पाहिजे तुम्ही आता.
हे पाय, चहा घेऊन जा ना.
नाही, चहा वा काहीच नाही घेत मी, पाणी नाही घेत. डायरेक्ट लग्नात येईन, अक्षता टाकून चाललो जाईन. तुला त्या मतानच करायचं असेल तर ठीक आहे, चाललो मी आता.
पाय, सारे जण तुला समजावून राहिले, पण तू ऐकतं काय? नाही ऐकत ना, करतोय मनानच, करतो सगळ्या गोष्टी, करतोय मनानं सगळ्या गोष्टी.
तिच्या जीवनातला तो अक्षय आहे ना, त्याच्यावर ती फार प्रेम करते.
हे तुझा भ्रम आहे राजा, असं काही नसेल रे. चांगल्या घरची मुलगी आहे ना ती, तेवढा तर विश्वास ठेवायलाच पाहिजे.
हे बघ आई, माझा दिमाग जर सटकला ना, मारून टाकेल मी त्याला.
हे पहा यश, आयुष्यभर खडी फोडत राहावं लागेल तुला जहलात. चालेल का? आज बोलला तर बोलला, याच्यानंतर असे शब्द काढायचे नाही. तुला ती आवडली ना, मग तिच्यासोबत लग्न करायचं आहे ना तुला, चांगला राहा मग. मी बोलते तिच्या आईसोबत, आणि जर तू तिच्याशी चांगला वागला नाही ना, मी आहे तू आहे, तुला तीच करायची आहे ना, चल उठ, हो तयार, आपण त्यांच्याकडे जाऊन येऊ.
काका
अरे अक्षय, ये बैस.
बस. कशाबद्दल बोलायचं होतं?
अरे तो यश नाही का, जरा संकुचित विचारांचा आहे, त्याच्याबद्दल बोलायचं होतं थोडंसं हिला. अगं अक्षय आलाय.
मारते का त्याला?
मारत नव्हती, जाडे काढत होती.
जे काही बोलायचं आहे ना ते शांतपणे बसून बोल.
आणि तुला काय गरज होती यशच्या समोर रियासोबत बोलायची?
अरे ते दिसले मला म्हणून सहज बोललो मी त्यांना, मॅनर्स म्हणून.
मॅनर्स का सगळ्या तुझ्यातच भरलेल्या आहेत का, नको तिथे वापरायला?
पण मी फक्त अभिनंदन केलं त्यांचं.
काही गरज नव्हती ना, यशला नाही आवडलं ना.
हे बघ, झालं गेलं पार पडलं, पुढं बोल काय सांगायचं समजून तर.
यशच्या डोक्यात घुसलाय तू, त्याला असं वाटतं की रियाचं आणि तुझं प्रेम प्रकरण आहे म्हणून.
मी समजावून सांगू का त्याला?
कशाला नको तिथे आगीत तेल ओततो आता, राहू दे ना.
अरे पण अशा संशयी मुलासोबत लग्न करणं चांगलं नाही रियासाठी.
आता आम्ही आमचं बघून घेऊ काय करायचं ते, तू आम्हाला जास्त सांगू नको.
हे बघ, त्याला काय सांगायचं ते सांग आणि मोकळं करून टाक त्याला, जाऊ दे त्याला.
मला वचन दे, यापुढे रिया तुला कधीही भेटली ना तिला ओळख सुद्धा दाखवायची नाही, बोलायचं नाही तिच्यासोबत. वचन दे तू मला.
पण मी वचन देतो तुम्हाला, यानंतर रिया दिसली जरी ना तरी मी तिला ओळख दाखवणार नाही.
हे बघ अक्षय, वचन दिलंय तू मला, यापुढे कधीही वचन तोडायचं नाही.
प्राण जाय पर वचन न जाय, नाही तोडत तो वचन. जा चहा ठेव.
झालं बाबा, माझं प्रेझेंटेशन खूपच छान झालं एकदम. मला म्हणजे आता असं वाटून राहिलं की माझी सिलेक्टच होणार ते.
घट.
अक्षय तू
चल तुला खायचं करून देते मी.
थांब ना ग, केव्हा आला?
अरे तुझ्याशी बोलणार नाही तो, त्यांनी वचन दिलंय तुझ्या आईला.
वचन तू चल, मी तुला नाश्ता करून देते.
कसलं वचन? नाही, तू जा, मला थांबू दे, जा तू. बाबा न्या ना हिला.
तू चल.
नाही, मी नाही येणार, नाही.
हे बघ, त्यांना बोलू दे. आज जर ते मनमोकळं बोलले नाही ना तर आयुष्यभर त्रास होईल त्यांना. चल तू आतमध्ये चल, तू बोल रिया.
प्रेम माझ्यावर करतोस आणि वचन माझ्या आईला देतोस. थांब, आज तुझी चांगली कस्टडीच घेते मी. खूप मारायचं आहे मला तुला.
बस, तुला मारायचं आहे मला, मारून घे. तुझ्या आईबाबांनी मला भावनांनी मारलं आणि तू असं मार. तुझे बाबा त्यांनी तर जावाई जावाई म्हणून मला डोक्यावर चढवून टाकलं होतं, आणि जेव्हा तो यश भेटला तेव्हा तुझ्या आयुष्यातून काढून फेकून दिलं त्यांनी मला. जेव्हा हे प्रकरण माझ्या घरी घडलं ना, अपमान वाटला त्यांना स्वतःचा, आणि त्यांनी 4 दिवसात लग्न उरकवून टाकलं माझं. मला कळत नाही माझ्यासोबत काय होतंय, मला कळत नाही मी कसा वागतोय. या सगळ्यात वेडा झालो तो मी. तुझा हात पकडून पळून न्यायचं होतं ग मला, आणि घरच्यांचा विरोध करून थांबवायचं होतं ते लग्न, पण काहीच करू शकलो नाही मी. कमजोर पडलो ग तेव्हा, खरंच मी कमजोर पडलो तेव्हा.
अक्षय, नको ना रडू.
आयुष्यातले सगळे निर्णय चुकवले का मी? हारलोय मी आता माझ्या आयुष्याला.
अक्षय, नको ना रडू. कंट्रोल your self, नको रडू.
माझ्या आयुष्याचे सगळे निर्णय चुकवलेत मी खरंच.
आई, आई, यशची आई आली का?
अरे वैशू, यश, चल.
मित्र की जीवलग खूप याराना दिसतो तुझ्या या घरासोबत. तुझा हा याराना ना इथेच संपवायचा. That's my first and last warning. दिमागात ठेव.
संपलेली नाते काही दिमागात ठेवायची गोष्ट नसते.
हे तुझे नाती गोती ना याची बनव बत्ती आणि आपले कान खाचो, समजलं?
हे बघ, माणसाने ना आपल्या अवकातीतच बोलायला पाहिजे, नाहीतर मग असाच हसा होतो त्याचा.
निघायचं आता, चला.
अरे अक्षय, निघाला नाहीस?
निघतो मी आता.
चहा घेऊन जायचं होतं रे.
निघतो मी आता.
ये यश, बैस. मॅडम बस.
हा काय रोज येतो का? हा नेहमीच येतो का ग इथे?
आता नाही येणार तो, समजावून सांगितलं मी त्याला.
आणि हे बघा, आजकालचं वातावरण मोकळं आहे, मुला मुलींची मैत्री असते. आणि यश, तुझ्या पण मुली मैत्रिणी असतील ना?
मी मुलींसोबत बोलत नाही.
त्याला आवडत नाही मुलींसोबत बोलायला.
त्याला मुलींशी बोलायला आवडत नाही, मग माझ्या रियामध्ये त्याला कसा इंटरेस्ट राहील?
हे बघा, मी ना वन वुमन मॅन आहे. मी जिच्याशी लग्न करेल तिच्यावरच प्रेम करेल, तिच्या सोबतच बोलेल आणि तिच्या सोबतच संसार करेल.
रियाला बोलव ना ग.
रिया,
मला वाटतं आपल्याला थोडासा वेळ पाहिजे ना.
माझ्याकडे वेळ नाही आहे.
हे बघ यश, मलाही असं वाटतं का ग, यश आणि रिया तुम्ही दोघं एकमेकांना समजून घ्या, बोला एकमेकांसोबत.
तुम्हाला सांगतो, बोलून काही होत नाही, नुसते भांडणं होतात.
असे कसे भांडणं होतात रे? कारण की तुम्हाला बोलावं लागेल ना, एकमेकांना समजून घ्यावं लागेल ना.
हे बघ रिया, तू मला स्पष्ट सांग, तुला यश आवडतो ना?
हो, आवडतोय मला यश.
खरं सांग, आवडतो ना?
हो.
बेटा रिया, आपल्याला वेळ पाहिजे ना थोडासा.
एकदा होकार ठरल्यावर आता कशाला वेळ पाहिजे ग तुम्हाला? आता झालं ना, लग्नाची तारीख काढली, सगळं काढलं, मग आता कशी काय वेळ मागते?
बघ, लग्नाचं काम आहे, थोडा वेळ लागला तरी चालतो, पण सगळं कसं ना व्यवस्थित व्हायला पाहिजे.
मला असं वाटतं की मलाच यशचा स्वभाव नाही कळला तर माझ्या रियाला कसा कळला ना? तिला कसा कळणार यश कसा आहे तर?
थोडासा रागीट आहे पण तसा खूप छान आहे ग, भोला शंकर आहे माझा यश.
रिया, तुला काय वाटतं बेटा?
बाबा, माझे अक्कल आणि त्याचा पैसा, आमचं दोघांचा चांगला कॉम्बो जुळणार.
Sure?
Yes, sure.
Done?
हो, डन.
ठीक आहे, दिलेल्या तारखेतच लग्न होईल.
चला, खुश, छान झालं ना. आता त्याला त्रास नका देऊ, त्याला त्रास झालेला आवडत नाही.
<laughs> त्रास होतो यशला नाही? <laughs> ठीक आहे यश, करून टाकू तुझं लग्न. <laughs>